किरकोळ अपघाताच्या भरपाईसाठी अमानुष मारहाणीत वृद्धाचा मृत्यू. किरकोळ अपघातानंतर नुकसान भरपाई देण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून चारचाकी वाहन चालकास अमानुषपणे बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना खटाव तालुक्यातील बनपुरी येथे घडली आहे. या निर्घृण मारहाणीत सोलापूर जिल्ह्यातील पिंपरी तालुका माळशिरस येथील रहिवासी संजय पांडुरंग करचे वयवर्ष पंचावन्न यांचा मृत्यू झाला. याबाबत मयत संजय करचे यांची कन्या सोनाली संजय करचे यांनी पोलिसांत फिर्याद दिली आहे. त्या माहितीनुसार त्यांचे वडील संजय करचे हे आपल्या पिकअप गाडीमधून कांदे भरून नातेपुते येथून सांगलीकडे जात होते. रविवार दिनांक पंधरा जून रोजी त्यांच्या चारचाकी वाहनाचा एका दुचाकीला घासून किरकोळ अपघात झाला होता. त्यानंतर दुचाकीवरील अज्ञात इसमांनी पाठलाग करून त्यांना थांबवलं. हल्लेखोरांनी आणखी काही लोकांना बोलावून त्यांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने अमानुष मारहाण केली. या बेदम मारहाणीत त्यांचा पाय आणि बरगडी मोडली, तसेच तोंडातून रक्तस्राव झाला. हल्लेखोरांनी त्यांच्याकडील दहा ते पंधरा हजार रुपयेही काढून घेतले. संजय यांच्या अंगावर, पाठीवर, छातीवर आणि गुप्तांगावर गंभीर मारहाणीचे व्रण स्पष्ट दिसत होते. संजय करचे यांना उपचारासाठी खडकी येथे नेलं. मात्र सोमवार दिनांक सोळा रोजी सकाळी त्यांना अधिक त्रास होऊ लागल्यानं म्हसवड येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्रकृती अधिकच खालावल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी म्हसवड येथील सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या अमानुष घटनेप्रकरणी अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.